अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा ही राष्ट्रीय पातळीवरील शेतकऱ्यांकरता काम करणारी राष्ट्रीय संघटना आहे. या संघटनेने छत्रपती शाहू महाराजांना एकोणीसशे एकोणीसमध्ये लखनौ येथे राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्षपद देऊन त्यांना राजर्षी पदवी देऊन सन्मानित केले होते. आतापर्यंत या संघटनेचे महाराष्ट्रीयन व्यक्तींनी भूषवलेली अध्यक्षपदे राजर्षी शाहू महाराज, माननीय केंद्रीय मंत्री कृषीभूषण पंजाबराव देशमुख, श्रीमती विमलाताई पंजाबराव देशमुख, नरेंद्रजी तिकडे, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, आमदार जस्टिस ऑफ पीस विठ्ठलराव बांदेकर, रामचंद्रराव अर्जुनराव गोले, विधान परिषदेचे माजी उपाध्यक्ष नामदेवराव एकनाथ नवले आदी महाराष्ट्रीय व्यक्तींनी महासभेच्या राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले आहे. छत्रपती शिवराय, सरदार वल्लभभाई पटेल, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती संभाजी महाराज तसंच राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना चालणारी ही संघटना आहे. कुर्मी, कुणबी, मराठा, रोड मराठा, पटेल, पाटीदार, गुर्जर, कापूनाडू, ओक्कालिंगा, देवेंद्रकूर, वेल्लालर, नायक, नायडू, महंतो, कुडंबर, कुडमी, कलमी, कुलमी, कणबी, कापू, कंपा, खंडायत या समाजाच्या न्याय हक्कासाठी ही संघटना काम करत आहे. अठराशे चौऱ्याण्णव साली लखनौ येथे ही संघटना स्थापन झाली असून संपूर्ण भारतामध्ये ही संघटना काम करत आहे. हरिभक्तपरायण प्रतीक सूर्यवंशी हे युवा कीर्तनकार असून समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्थेचे ते अविभाज्य घटक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील यांची कार्तिकीला मोठ्या प्रमाणात दिंडी निघत असते. त्यांच्या या कार्यामुळे अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभेच्या धाराशिव जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. या संघटनेच्या धाराशिव जिल्हाध्यक्षपदी हरिभक्तपरायण प्रतीक ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.